कणकवली विधानसभा निवडणुकीचं वातावरण आता अत्यंत तापू लागलेलं आहे. अवघे काही दिवस जे आहेत ते मतदानाला शिल्लक राहिलेले आहेत. भाजपा अनुसूचित जाती मोर्चाचे जिल्हा उपाध्यक्ष अशोक कांबळे आपल्यासोबत आहेत. अशोकजी, काय सांगाल, कशा प्रकारचं ह्या विधानसभा मतदारसंघामध्ये वातावरण आहे, विशेषतः बघितलं तर मागासवर्गीय समाजामध्ये?
आम्ही या संपूर्ण अ, कणकवली देवगड वैभववाडी मतदारसंघामध्ये अ, अ, प्रचाराच्या दरम्यान आमच्या जे अ, बौद्ध वस्ती असतील, चर्मकार वस्ती असतील, या प्रत्येक ठिकाणी जाऊन त्या त्या ठिकाणच्या लोकांचं मत अनुभवण्याचं काम करतोय. आमची भूमिका त्यांच्यासमोर मांडण्याचं आम्ही काम करतोय आणि तिथे गेल्यानंतर आम्हाला न, जे अ, तिथली परिस्थिती जाणवते ती संपूर्ण परिस्थिती नव्वद टक्के परिस्थिती ही आमदार नितेश राणे यांच्या अ, पाठीमागे तिथला समाज, बौद्ध समाज असेल, चर्मकार समाज असेल, हा नव्वद टक्के अ, म, आदरणीय नितेश राणे यांच्या अ, मागे आहे असं आम्हाला त्या ठिकाणी अ, निदर्शनास आम्हाला ते अनुभवायला मिळालेलं आहे.
विरोधी पक्षाकडून बघितलं तर विरोधी उमेदवारांच्या साथीदारांकडून असं म्हटलं आहे की नितेश राणे जे आहेत ते मागासवर्गीय दृष्टी आहेत, जसं ते मुस्लिम दृष्टी आहेत त्या तशाच पद्धतीनं. तसं काही जाणवत आहे का की मतदारांच्या भावना काय आहेत नेमक्या आमदार नितेश राणेंबद्दलच्या?
आमदार नितेश राणे हे फुले शाहू आंबेडकर हे विचारधारा मानणारे आमदार आहेत आणि त्या अनुषंगाने तिथल्या मागासवर्गीय अ, वस्तीमध्ये जाऊन तिथल्या लोकांचे जे काय अडीअडचणी आहेत ते सोडवण्याचं प्रामाणिकपणे काम करतायत. त्याच्यामुळे जो विरोधी पक्ष अ, लोकांची दिशाभूल करतो आहे की अ, जे आमदार नितेश राणे गेली दहा वर्ष लोकांची सेवा करतायत ते अ, म, मुस्लिम विरोधी आहेत, अ, दलित विरोधी आहेत, हे जे त्यांचं म्हणणं आहे ते फार चुकीचं आहे असं आम्हाला त्या अ, तिथे गेल्यानंतर जाणवलेलं आहे.
आपल्यासोबत भाजपा अनुसूचित जाती मोर्चाचे जिल्हाध्यक्ष नामदेव जाधव आहेत. जाधव साहेब, या मतदारसंघामध्ये एकूण अनुसूचित जाती जमाती मोर्चाचे किती मतदार आहेत आणि त्यापर्यंत तुम्ही पोहोचलात का? पोहोचला असाल तर त्यांचा रिस्पॉन्स तुम्हाला कसा मिळतोय?
कणकवली देवगड वैभववाडी या विधानसभा मतदारसंघात मागासवर्गीय बौद्ध समाज आणि चर्मकार समाज या दोन्ही समाजाची चौदा हजार आठशे मतं आहेत. या निवडणुकीच्या सन्माननीय आमदार साहेब आम नितेशजी राणे यांच्या निवडणुकीच्या दरम्यान आम्ही या तिन्ही तालुक्यात प्रत्येक गावात जिथे मागासवर्गीय वस्ती आहे या समाजात प्रत्येक वाडीत प्रत्येक घरात जाऊन आम्ही सन्माननीय आमदार साहेबांचा प्रचार केला आहे. तर घरोघरी भेटी देऊन आम माननीय आमदार साहेब यांनी केलेली विकासाची कामे, आमच्याप्रती दाखव असलेल्या त्यांच्या भावना, मागासवर्गीय लोकांशी त्यांची असलेली चांगली वागणूक, या सगळ्या भावनांमुळे आम्ही जिथे जातो, ज्या वस्तीत जातो, वाडीत जातो, तिथे आम्हाला भरभरून आम्हाला असा प्रतिसाद मिळतो की आम्ही सन्माननीय आमदार साहेबांबरोबरच आहोत आणि आम्हाला त्याचं उद येणाऱ्या उद्या वीस तारीखला मताच्या रूपात आम्ही आमदार साहेबांच्या अगदी पूर्णपणे पाठीशी आहोत असं आम्हाला पाठिंबा मिळतो.
काही सांगता तुम्ही नितेश राणे यांनी कोणती विकास कामं जी आहेत ती मागासवर्गीय वस्तीसाठी किंवा जनतेसाठी, लाभार्थ्यांसाठी, खाजगी असतील म्हणा, वैयक्तिक लाभ असतील म्हणा किंवा सार्वजनिक लाभ असतील, कुठली कामं केली असं सांगा, कुठले उदाहरण?
देवगड तालुक्यात मागासवर्गीयांच्या म्हणजे बौद्ध धर्माच्या समाज मंदिरासाठी चार समाज मंदिरांना तीस वीस पंधरा वीस अशा प्रकारे लाखात, इतक्या लाखात त्यांनी स्वतः निधी उपलब्ध करून देऊन याची कामं प्रगतीपथावर आहेत. काही कामं आचारसंहितेच्यामुळे त्याच्यातली पुढे आहे पुढे होणार आहेत. आणि मागासवर्गीय वस्तीतल्या रस्ते याची कामं होऊ घातलेली आहेत. आचारसंहितेमुळे त्याबाबत आपण त्याबाबत आपणाला निर्णय घेता आलेला नाही. परंतु एक उदाहरण द्यायचं झालं तर दिगवळी रांजणवाडी येथे जी स्मशानभूमी झाली, स्मशानभूमी मागासवर्गीयांसाठी खास करून जी झाली, चर्मकार वस्तीत जी झाली, त्याचं श्रेय सन्माननीय आमदार साहेब यांना आणि सन्माननीय संदेशजी सावंत यांना जातं आणि त्यांनी ते काम पूर्ण करून घेतलं. हे उदाहरण द्यायचं झालं तर आणखी बहुत ब भरपूर कामं विकासाची आमदार साहेबांनी होऊ घातलेले आहे. जर मागासवर्गीयचा निधी जर मंजूर नाही झाला तर स्वतः आमदार साहेब आम्हाला तो निधी देतात. त्याचबरोबर सन्माननीय आमदार साहेब नितेशजी साहेब हे आमच्या कोणीही कार्यकर्ता, साधा कार्यकर्ता, हे वैशिष्ट्य असं आहे की साधाही कार्यकर्ता आमदार साहेबांना फोन करू शकतो. आमदार साहेब जिथे दौऱ्यावर असतील किंवा जिथे प्रचाराच्या दरम्यान किंवा इतर अन्य ठिकाणी कुठे भेटेल तिथे आपला आमचा कार्यकर्ता, आमचा साधाही कार्यकर्ता थेट आमदार साहेबांना भेटू शकतो आणि आपली विनंती किंवा आपलं म्हणणं हे करू शकतो आणि त्याला आमदार साहेब त्या समर्पकपणे उत्तर देतात आणि त्याशी आपुलकीने वागतात. आणि कार्यकर्त्याला, आमच्या मागासवर्गीय कार्यकर्त्याला आता आमदार साहेब नितेश नितेशजी राणे हे आता आपल्या घरातलेच आपले आहेत, कोणतरी भाऊ आहेत असं त्यांना आमच्या आमच्या मागासवर्गीय मतदारांना आता ते वाटायला लागलं.
आपल्यासोबत भाजपा अनुसूचित जाती मोर्चाचे जिल्हा चिटणीस राजेंद्र चव्हाण आहेत. राजेंद्र, काय सांगाल, युवा वर्ग जो आहे मागासवर्गीय समाजातील, विशेषतः चर्मकार असेल म्हणा किंवा बौद्ध समाजातील, त्या युवा वर्गाचं काय म्हणणं आहे?
युवा वर्गात आता आम्ही वडी वाडी वस्तीमध्ये फिरत आहोत. तिथे असं युवा वर्ग आमदार नितेश राणे साहेब यांच्याशी पाठीशी आहे आणि युवा वर्ग जास्त प्रमाणात आता युवा वर्ग सक्रिय झाला आहे आणि आमदार नितेश राणे साहेब यांच्या पाठीशी आहे व येणाऱ्या ह्याच्या वीस तारीखला मतदानाच्या रूपाने ते सिद्ध करतील. आणि दुसरी गोष्ट, ह्यावेळी आमदार नितेश राणे यांना साठ हजार मतं मिळतील, लीड मिळेल, त्याच्यामध्ये सिंहाचा वाटा मागासवर्गीय जनतेचा असेल.
जिल्हाध्यक्ष, काय सांगाल सरते शेवटी या निमित्तानं आपल्या मागासवर्गीय समाजाला तुम्ही काय आवाहन कराल?
मागासवर्गीय समाजाने सन्माननीय आमदार साहेब आपल्या विकासाच्या कामाला कुठेही खंत न करता किंवा काही आडकाठ न करता आपल्याला खुशाल सगळा निधी देतात. प्रत्येक काही कसोटीच्या वेळी किंवा काही प्रसंगाच्या वेळी आम्ही विनंती केली आमदार साहेबांना की आमदार साहेब त्या कार्यकर्त्याच्या पाठीशी उभे राहतात आणि त्याची गरज मग ती आरोग्याची असू दे, पेशंटची असू दे, म्हणजे त्याची रुग्णाची असू दे, काही आणखी इतर ज्यावेळी असतात त्यावेळी आमदार साहेब सरळ असते त्या माणसाला मदत करतात. आणि त्याची या या प्रकारे आपला जो मा आमचा जो मागासवर्गीय समाज आहे याच्या विशेषतः मुद्दाम सांगायचं म्हणजे जो नाटळ मतदारसंघ आहे याच्यात आमचे आमचे नेते स संदेशजी सावंत हे हे तर अहोरात्र चोवीस तास आमच्या पाठीशी उभे असतात, आमच्या ग आमच्या अडीअडचणीला धावून येतात. आणि मग आमदार साहेबांनी आमदार साहेबसुद्धा त्याच पद्धतीने आमच्या मागासवर्गीय समाजाची कोणतीही अडचण असू दे, आम्ही कोणताही मुद्दा मांडला किंवा आम्ही कोणत्याही गोष्ट वस्तूसाठी किंवा गोष्टीसाठी निधी मागितला की आमदार साहेब ते आम्हाला तात्काळ विकासाच्या कामासाठी आमचा निधी वगैरे देतात आणि ते विकासाची कामं त्यांच्या हस्ते पूर्ण होतात.
जनतेला काय आवाहन कराल?
जनतेला आवाहन करतो की मागासवर्गीय समाजाने आम्ही ह्या दोन्ही बौद्ध आणखी चर्मकार समाज यातील जनतेने ही आता विकासाच्या कामात घेत जे सुरू आहे त्याच प्रकारे सन्माननीय आमदार साहेबांना येत्या विधानसभेच्या वीस तारीख रोजीच्या निवडणुकीत भरभरून आपल्या समाजाची मत मतदान करून आपण त्यांना विजयी करूया. कारण आमदार साहेब यापुढे भ भविष्य आहे. उद्या आमदार साहेब निवडून आल्यानंतर आपल्या राज सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री होणार आहेत, म्हणून त्यांना या स निवडणुकीत साठ हजाराच्या पुढे मतदान मत मतदान करून मताधिक्य देऊन आपण त्यांना स विजयी करूया. आणि त्याच्यात मागासवर्गीय जनतेचा आपला सिंहाचा वाटा, आपला भरपूर म सिंहाचा वाटा असा आहे असं मला वाटतं.
तर हे होते भाजपा अनुसूचित जाती मोर्चाचे पदाधिकारी, ज्यांचं म्हणणं असं आहे की आमदार नितेश राणे हे चर्मकार समाज असू देत किंवा बौद्ध समाज असू देत यांच्याशी आपलं कौटुंबिक नातं जे आहे ते जपून असतात. त्यांच्या वैयक्तिक किंवा सार्वजनिक अडचणीमध्ये भले शासकीय मदत मिळवून देतातच, परंतु प्रसंगी खाजगी मदत देताना सुद्धा ते कधीच आकडता हात घेत नाहीत. आपल्या घरच्या माणसाला नितेश राणे यांना पुन्हा एकदा विजयी करूया आणि त्यांच्या मताधिक्यामध्ये आपला सिंहाचा वाटा असू देत आणि त्यांना मंत्री होत असतानाच आपल्या समाजाने सुद्धा हातभार लावूया असं आवाहन त्यांनी केलेलं आहे. राजन चव्हाण, आपला सिंधू news, कणकवली.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.